मराठा आरक्षणासाठी 41 वर्षीय व्यक्तीची छत्रपती संभाजीनगरमध्ये आत्महत्या, घाटी रुग्णालयात मराठा क्रांती मोर्चाचा मोठा जमाव. वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची पीक विमा कंपनीकडून थट्टा, नुकसान भरपाई म्हणून केवळ 70 ते 77 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त. शेतकऱ्याला 70 रुपये पीक विमा आल्याने उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत सरकारवर साधला निशाणा. महाविकास आघाडीने सीएम पदाचा उमेदवार घोषित करावा, जनता बिन चेहऱ्याची आघाडी स्वीकारणार नाही, संजय राऊत यांची उद्धव ठाकरेंसाठी बॅटिंग. सीएम पदावरून आघाडीत वादाची ठिणगी, संजय राऊत यांच्या चेहरा घोषित करण्याच्या मागणीवर थोरात, वडेट्टीवार, पाटलांचा आक्षेप. महायुतीत नाराजी नाट्य, शिवरायांना अभिवादन करताना अजित पवार गैरहजर, बावनकुळेंच्या डबल इंजिनच्या वक्तव्यानंतर दादा नाराज असल्याची चर्चा. अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाचे कामकाज स्थगित, विरोधकांची पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी, उद्या सादर होणार अतिरिक्त अर्थसंकल्प. उद्धव ठाकरे, देवेंद्रफडणवीस आले एकत्र. याला अगोदर बाहेर काढा, ठाकरेंचे दरेकरांकडे पाहून विधान. मी बाहेर होतो पण तुम्ही अन फडणवीस एकत्र येता का? दरेकरांचे उत्तर. तुमच्या नोटिसा आम्ही डायपर म्हणून वापरतो, सुषमा अंधारे यांनी मंत्री शंभूराज देसाईंनी पाठवलेल्या नोटिसीचा घेतला समाचार.